मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं कोरडी लाईन किंवा कमी झालेली लाईन किंवा फलटी क्षेत्र कसं ओळखायचं, तो व्हिडिओ तुमच्या लक्षात आला असेल. पण मला असं वाटतंय आज आपण ग्राउंडला आलेलो आहेत आणि हा बोरवेल आहे तो सध्या माझ्या हिशोबाने एका लाईनवर आहे. ते लागताना पाणी अजिबात लागलं नव्हतं किंवा त्याला जाणवलं नाही, बॅक वगैरे मारला असेल प्रेशरने, पण ते नंतर त्यांचा ह्याच्यामध्ये पंप चालतोय अर्धा इंच एक तास दीड तास आहे ना. तर तुम्हाला लाईन दाखवतो, एकच लाईन आहे सध्या. आता आपण उत्तर दक्षिण चालल्यानंतर आपल्याला पूर्व पश्चिम लाईन मिळणार आहे मित्रांनो. ही आहे पूर्व पश्चिम लाईन. याची गती बघा, अर्ध्याच्या बाग पाठीमागे जात नाही, पुन्हा पुढे येते. माझ्या हिशोबाने अर्धा इंच किंवा अंगठ्यापेक्षा थोडं मोठं पाणी असावं. आणि त्याच लाईनवर आता आपण चालून बघू पूर्वेकडून पश्चिमेकडे चौथ्या पाचव्या पावलाला तारा फिरतायत. याचा अर्थ पाण्याची कमतरता या ठिकाणी शंभर टक्के जाणवते. तुम्हाला यासाठी लाईव्ह बरोबर दाखवतोय. आता ही त्याची लाईन आहे पॉईंटची, या लाईनवर यासाठी दाखवलं की तुमच्या लक्षात यायला पाहिजे की ज्यावेळेस आपण तुम्ही ज्यावेळेस पॉईंट शोधत असतात तर तुम्हाला येणारी अडचण ही कशी असते माहिती आहे का? लाईन मोकळी आहे, लोड आहे, फलटी आहे. फलटी जर लाईन असेल, मी कालही सांगितलं होतं, ते तर स्पीडमध्ये पाठीमागे जाणार तारा आणि असं चालताना स्पीडमध्ये जाणार. किंवा दोन ऑप्शन आहेत फलटी क्षेत्राचे, दोन तीन प्रकार आहेत. त्यामध्ये जर लाल असेल, लाल गेरू, तर गेरूवर फास्ट जातील, पण काळा काळा जो काळा मटेरियल असतो चमकदार राखुंडा, त्याच्यावर इकून जाताना स्पीडमध्ये जाणार, पण ज्यावेळेस तुम्ही चालणार त्यावेळेस तारा फिरत नाहीत. याचा अर्थ तेही फॉल्टी क्षेत्र आहे, रिकामी लाईन आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी आता तारा तुमच्या क्षेत्रामध्ये वीस ठिकाणी फिरणार, मग वीस ठिकाणी पाणी आहे का? अजिबात नाही. मला सांगायचं एवढंच होतं की बा ज्यावेळेस तुम्ही पॉईंट घेत असाल तर सगळ्या गोष्टीचं व्यवस्थित अभ्यास करा. लाईन मोकळी आहे, कोरडी आहे, तुम्हाला कळालं नसेल तर मला वाटते पाठीमागे आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, व्हिडिओमध्ये बघा, कमेंटमध्ये कमेंट करा किंवा फोन कॉल करून सांगा, त्या हिशोबाने तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. कोणाचाही बोरवेल फेल जाऊ नये ही ईश्वरचरणी प्रार्थना. आपले महाराष्ट्रातले भरपूर पाणी शोधक आहेत, महाराष्ट्र, राजस्थान, तेलंगणा, कर्नाटक स्वतःहून प्रोजेक्ट करतायत आणि सुपर डुपर हिट होत आहेत. त्याच्यामुळं येत्या काळामध्ये स्वतःचं पाणी स्वतः कसं शोधायचं याच्यावर आपला फार जोर राहणार आहे. येणाऱ्या अडचणीवर आपण मात करून पाणी शोधक मेळावा घेऊन भरपूर काही शिकण्याचा किंवा समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मित्रांनो, आजचा भाग आपण कुठं आलोय, काय आलोय ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण पहिलं तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओतलं काय आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला ते थोडं इथे दाखवण्याचा प्रयत्न केला. सिंगल लाईन पॉईंट आहे, त्यासाठी तर मला पाणी फार कमी आहे. जर दोन लाईनच्या क्रॉसवर किंवा तीन लाईनच्या क्रॉसवर जर हा पॉईंट असता तर शंभर टक्के आज दीड दोन इंचापर्यंत चालला असता आणि यांचं मला वाटतं बऱ्यापैकी क्षेत्र हिरवं झालं असतं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
राहणार अ, निलेश शहाजी कोकाटे, चिचोंडी पाटील, राहणार चिचोंडी पाटील, तालुका जिल्हा अहमदनगर. हा मग आज अ, आपलं घुटे सरांच्या मेजर साहेबांबरोबर आज त्यांनी आम्हाला पॉईंट दाखवून दिला आहे. आता पाहू किती पाणी वगैरे लागते कसं, आणि ते आज आज किंवा उद्याच्याला पाणी पाणी आम्ही बोर लगेच बोरवेलची गाडी आणून लगेच बोर मारून घेऊ लगेचच, आणि लागेल पाणी भरपूर. ते तारा वगैरे व्यवस्थित फिरला आहेत ते वगैरे व्यवस्थित पाणी लागतील वगैरे, काही प्रॉब्लेम नाही.
मित्रांनो, आपण आलोय निलेश दादा कोकाटे, मुक्काम पोस्ट चिचोंडी पाटील, तालुका जिल्हा अहमदनगर. आता त्यांचा पॉईंट आपण फायनल केल्यावर हे त्यांचं क्षेत्र जाणार आहे रोडमध्ये, सुरत चेन्नई हायवेमध्ये. आता यांचं क्षेत्र बघा किती सुंदर असे आंब्याचे झाडं वगैरे लावले होते, बाग बनवली. त्याच्यानंतर तो प्रोजेक्ट इथून गेला. आता होणारं नुकसान हे जो शेतकरी आहे यांना दोघ हे सगळे सर्व्हिसवाले आहेत, यांना काही जमिनीचे पैसे मिळण्याची वगैरे गरज नाही. पण रस्ता जाणार आणि एवढी बाग फुलवल्यानंतर ती जी तुटायची त्यावेळेस त्यांचं जे दुःख असेल ते फार भयानक असेल. तर चला मित्रांनो, या बागेसाठीच आपण एक पॉईंट तिथं शोधला आहे. मला वाटतं त्याची पहिली लाईन आपण पासष्ट ते सत्तर, दुसरी एकशे पंचावन्न एकशे साठ आणि तिसरी तीनशे ते तीनशे वीस, म्हणजे आपल्याला तीन साडेतीनशेच्या आसपास तो बोरवेल करायचा आहे. आज जर झाला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये फक्त नाव सांगन. व्हिडिओ प्रत्येक वेळेस अपलोड, माझ्याकडे शंभर व्हिडिओ येऊन पडलेले आहेत, पण ते अपलोड करायचं बंद केले. लोकांच्या फार म्हणजे अपेक्षा, सर तुम्ही या तुम्ही या झालं, त्याच्यामुळे ती नकोच लोकांपर्यंत ते पाणी. ज्यावेळेस पर्सनल मागा मी तुम्हाला पर्सनल व्हॉट्सअपला यांचा पाठवील, कोणाचा आहे ज्याचं बी नाव घेईल त्यांचा व्हिडिओ तुम्हाला पर्सनल व्हॉट्सअपला येईल, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर फार काही आपल्या जाहिरातबाजी वगैरे करायच्या पाठीमागे मी नसतोय. मला असं वाटतं प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या पोटापुरतं पाणी भेटावं आणि येत्या काळामध्ये त्याची जमीन फुलावी, हिरवीगार राहावी. भरपूर पाणी शोधक आहेत, मला वाटतं त्यांनी सुद्धा अभ्यास करण्याची फार गरज आहे. आपला प्रयोग जो ज्यावेळेस सोशल मीडियावर आला त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये सगळे पाणी शोधक एकदम तटस्थ झाले आणि काम करायला सुरुवात झाली. आणि त्याच्यामुळे झालं काय, कॉम्पिटेटिव्ह पद्धतीने काम झाल्यामुळे महाराष्ट्रातले बऱ्यापैकी बोर, बऱ्यापैकी म्हणजे मला वाटतं सत्तर ऐंशी टक्के बोर लोकांमुळे परफेक्ट व्हायला लागले. लोक चांगला अभ्यास करून ग्राउंडला जायला लागले. पहिलं कसं होतं, ज्याच्या हातात नारळ उठेल तो पानाडी, ज्याच्या हातात तारा फिरतील तो पानाडी. मला असं वाटतं पानाडी म्हणण्यापेक्षा आपण सर्वजण पाणी शोधक आहोत. पाणी शोधणं हे आपलं काम आहे. पाणी भूगर्भ आहे, भूगर्भामध्ये अभ्यास करताना भरपूर आता माझ्या महाराष्ट्रात मला जे जे अनुभव आले ते ते मी तुमच्या पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या तुमच्या समोर त्या गोष्टी येणार आहेत. अजून काही सांगायचंय का?
नाही काय नाही काय.
चला मित्रांनो, बाकी काय मी जादा बडबड करणार नाही. लोक म्हणतात तुम्ही जादा बडबड करता, मला असं वाटतं जादा बडबडीतून तुम्हाला जी माहिती होईल ते ग्राउंडला तुम्ही दाखवतोयच, पण माझ्या बोलण्यात जे असते तेच ग्राउंड असते असं मला म्हणायचंय. तर थोडं माझ्या बोलण्याचा जरी तुम्हाला बोर होत असेल तर थोडं ध्यान देऊन ऐका. थोडाच वेळ असते, आठ दहा मिनिटाचा व्हिडिओ असतो, त्याच्यामध्ये तुम्ही स्किप करता. स्किप न करता पाहिलं तर मला वाटतं तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. येत्या काळामध्ये होणारं नुकसान थांबेल. महाराष्ट्रात आपले तीन हजाराच्या वर पॉईंट झाले, super duper hit hundred by hundred percent result आले. ही काही जाहिराती सगळ्यांना माहिती आहे, सगळा महाराष्ट्र बघतो या गोष्टीला. असं नाही की मी सांगतोय म्हणून शंभर टक्के रिझल्ट असावेत. खूप सुंदर असे रिझल्ट माझेच काय जे बाकी स्वतः स्वतः आहेत त्यांचा सुद्धा सुपर डुपर हिट पॉईंट येतात.
त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये फार खोलवर जायची गरज पडणार नाही. आपण पाण्याच्या खोलीचा सुद्धा आपण बऱ्यापैकी खोलीपर्यंत पोहोचलेलो आहेत. त्याच्यामुळे जेवढी खोली असेल त्याच्या खाली जाण्याची गरज नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे आणि तुम्हाला त्या अभ्यासातून जाणवणार आहे. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढाच. भेटू त्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.